मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू असते ती सत्याच्या घरी गाडी घेण्यासाठी येते आणि ती म्हणते की सत्या माझ्या गाडी चावी दे, चल गाडी कुठं आहे. तर आता लगेच सत्या गाडी चावी देतो आणि मंजू आता शायनिंगमध्ये गाडीवर बसायला लागते. तर आता लगेच गाडी चालूच होत नाही. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात काय रे हे नेबलट आणि तिची गाडी पण तशी दिसती नेबलट, तिची गाडीसुद्धा चालू होत नाही, हिला चालली शायनिंग मारायला असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की अहो वाघमारे मॅडम तुम्हाला माहिती आहे का, अहो स गाडी जशी आणली आहे ना बलमानी तशीच आहे, कारण की नाही काय ना तो रिपेअर फिटरच नाही भेटला रिपेअर करायला, त्याच्यामुळं तशीच ठेवली आहे असं सत्या म्हणतो. तर मंजू म्हणते की असं का. तर आता लगेच मंजू तिथून जायला लागते. तर आता लगेच मंजू म्हणते की चला पोटभर एवढी गाडी घ्या चला, ते हवालदारा बोलवते आणि म्हणते की गाडी लोटीत चला घेऊन चला, हे काही कामाचेच नाही आहे नाहीतरी असं म्हणते आणि जायला लागते. एवढं सत्या म्हणून थांबा थांबा मी पाच मिनटात आली, थांबा फक्त. आणि सत्या आतमध्ये जातो आणि मंजू तोपर्यंत तिथे थांबते. आणि आता सत्या बाहेर लगेच जी मम्मी साहेब आहे त्या मंजूला मुद्दामून बोलतात, म्हणतात की काय गं तुला सत्यासोबत वेळ घालवायचा होता त्यासाठीच हे गाडीचं नाटक केलं आहे ना तू, खरं सांग ना, मला माहिती ना तुला वेळ घालवायचा तर डायरेक्ट बोलायचं ना, कशाला असं बोलते, कशाला असं केलंस हा असं म्हणते. तर आता एवढं ते सत्या येतो आणि म्हणतो की हे बघा वाघमारे मी गाडी चालू करून देतो, रिपेअर करून देतो तुमचीवाली. तर आता मंजू म्हणते की काही गरज नाही आहे, काही गरज नाही गाडी चालू करायची, मला माहिती नको सांगू, हे सगळं तुम्ही प्लॅनिंग करताय आणि वरून म्हणताय की आम्ही केले, काही गरज नाही आहे, वरून पाठ ठोपडून घेशील लोकांकडून की मी वाघमारेंची गाडी चालू केली आहे मॅडमची असं म्हणशील, मला माहिती ना, चला पोटभर गाडी लोटीत घ्या चला. आणि लगेच ते गाडी लोटत लोटत घेऊन येतो. तर आता मंजू पण त्याच्यासोबतच गाडी लोटत असते, त्याच्यासोबतच मंजू पण चालत असते. तर अशा रोडने ती येत असते, तेवढ्यात मध्येच आता सत्याची गाडी येते आणि सत्या म्हणतो की काय हो पोटभर अजून तुम्ही किती वेळची निघले, अजून इथंच आहात का तुम्ही? तर आता ते म्हणतात की हो ना, काय करता, गाडी बंद आहे. तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघा मी पाणी वगैरे घेऊन आलोय, तुझ्या मॅडमला फक्त सांग की गाडी नीट करून घ्या, मी लगेच नीट करून देतो. तर पोटभर म्हणतो की हो द्या ना, मी नाही चालू शकत. तर मंजू म्हणते की काही गरज नाही तुमच्या तुझ्या मदतीची आम्हाला. तर आता लगेच तो पोटभर म्हणतो की आम्हाला नाही, तुम्हाला गरज नसेल मॅडम, मला गरज आहे, माझे पाय जाम झालेत असं म्हणतो. तर आता लगेच सत्या म्हणतो की इकडं हो हो बाजूला मी गाडी नीट करतो. आणि सत्या तिथे गाडी वगैरे नीट करतो आणि ते हवालदाराला म्हणतो जा तुम्ही आता. आणि हवालदार तिथे एका माणसाच्या गाडीवर बसून जातो आणि मंजूला सत्या गाडी नीट करून देतो. आणि आता मंजू गाडीवर बसते, जायला लागते, तेवढंच तिचा तिचा तोल जातो. तर सत्या लगेच मंजूला पकडतो आणि म्हणतो की वाघमारे. तर आता लगेच मंजू सत्याकडे न बघता ती लगेच गाडी चालू करते आणि तिथून निघून जाते. तर आता इकडं लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्या तिथं घरी नसतात, त्यामुळं आता जी सपनी आहे ती सपनी खूप खुश झालेली असते. ती म्हणते की मम्मी साहेबांना याच्या आत मी टी व्ही बघून घेते आणि माझ्या आवडीचं गाणं चालू आहे, डान्स करते असं म्हणत असते. तेवढं तिथे आता लगेच जयदीप पण येतो आणि तो पण तिथे डान्स करायला लागतो. दोघं डान्स करत असतात आणि लगेच आता जयदीप म्हणतो की काय आज काही लागत आहे का, आज माझ्या खिशाला खड्डं पडणार असं दिसतंय. तर आता लगेच ती म्हणते की काय होत, मी थोडंसं गोड वागले का तुम्हाला काय वाटतं, तुमच्या खिशाला खड्डं पडेल असं वाटतं का? अहो असं काही नसतं, मी काय मग तुमचा कंगली पेढा काय असं आहे का, असं म्हणते. तर आता तेवढं ते मम्मी साहेब येतात आणि टी व्हीवर बातमी लागते मंजूची. तर आता मंजूची बातमी लागल्यावर सपनी सगळ्यांना बोलवून घेते, सगळे येतात आणि ती बातमी बघून आता लगेच चित्रकार म्हणतात माझी मंजू आहेच अशी, मला माहिती ना, असं म्हणतात. आणि इकडं आता जी मंजू आहे ती इकडं एका जिल्हा याच्यात चाललेली असते, तिथं प मीटिंग असते त्यामुळं तिथे चाललेली असते. सत्या पण असतो. तर आता तिथे नाकाबंदी असते, तेवढ्यात मंजू म्हणते की थांब माझा पण चेक करा. तर ते म्हणतात नाही नाही तुम्ही एक मॅडम आहात, तुम्ही पोलीस आहात, तुमची कशी चेक करणार आम्ही. तर ते मंजू म्हणते की नाही, कायदा सगळ्यांना सारखाच असं म्हणते. आणि आता मंजू त्यांना चेक करायला लावते. तेवढं सत्याची गाडी येते, सत्या त्या माणसाला हात करतो पोलिसांना, निघून जातो. मंजू म्हणते की असं काय, या गुंडाला तुम्ही असं कसं जाऊन दिलं, त्याची का नाही चेकिंग केली तुम्ही? तर ते म्हणतात की तुम्हाला माहीत नाही ते कोण आहे, अहो त्यांची ओळख पार सी एमपर्यंत आहे असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की असं आहे का, असं म्हटल्यावरती आता लगेच मंजू म्हणते ठीक आहे. तर आता लगेच इकडं सत्या आणि ते इकडे येतात आणि सत्या ते आल्यावरती सत्या तिथे येतो आणि तिथं मंजू पण येते आणि ते म्हणतात तिथे कुठं आलं गड्या हे, असं म्हणतात. तर आता लगेच मंजू त्या गाडीच्या पाठीमागेच असते. मंजू म्हणते की माझा पाठलाग करत असेल. तर आता ती बलमाल त्यांना म्हणते माझा पाठलाग करत इथं का आलात तुम्ही, कशाला आलात तिथे, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की पाठलाग करत नाही, आम्हाला साहेबांनी बोलवलं आहे असं म्हणतात. आणि आता असं म्हटल्यावरती ते म्हणतात साहेबांनी कोणत्या, तर आता लगेच तो हवालदार जो बाहेर येतो माणूस शिप शिपाई, तर तो म्हणतो की म तुम्हाला बोलवलं आहे मॅडम, सत्या तो तुम्हाला पण. आणि दोघं आतमध्ये येतात आणि आता ते सांगतात की हे बघा मॅडम, आता मंत्र्यांच्या काही काही मीटिंग असतील काय असतील सगळ्या याच्यामध्ये आता सत्याचे उद्घाटनाचे कार्यक्रम राहतील, त्यासाठी तुम्हाला तिथे सिक्युरिटी म्हणून जावं लागेल, त्यांचं सिक्युरिटी म्हणून जावं लागेल तिथे. तर आता मंजू म्हणते की मी, आता लगेच म्हणतं की हो तुम्हाला जावं लागेल, ओळख करून देतो हा सत्यजित दादा आहे, म्हणजे साताऱ्याचा ठाणे वाघ असं म्हणतात. आणि आता जो सत्य आहे तो म्हणतो की काही गरज नाही साहेब मला. तर तो म्हणतो की काही नाही गरज नाही, तुम्ही असं म्हणता पण नको, आमचं काम आहे, वरून आम्हाला आदेश आला आहे असं ते म्हणतात. तर आता मंजूला खूप राग येतो. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.